नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नागपंचमी जवळ येते आणि त्यानिमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ केले जातात. तर मी मात्र केलेले आहे गोडाची लापशी, अर्थात गोड दलिया, ज्याला गोड सोजी असं पण म्हणू शकतो आपण, किंवा गोडाची खीर पण म्हणू शकतो, गुळाची खीर पण म्हणू शकतो. तर ही अशी गूळ घालून केलेली पौष्टिक पदार्थ आहे, खूप पारंपरिक पदार्थ आहे, खूप कमी साहित्यात होतो आणि तितकाच झटकन होतो. कुकरमध्ये वगैरे करायची पण याला अजिबात गरज पडत नाही. खूप कमी साहित्यामध्ये हा पदार्थ कमी वेळामध्ये तयार होतो आणि तो जर तुम्ही त्याचा आस्वाद कधीच घेतला नसेल तर या अशा गोड लापशीचा आस्वाद तुम्हाला नक्कीच घ्यावासा वाटेल ही रेसिपी बघितल्यावर. खूप सोपी पद्धत आहे आणि बऱ्याच ठिकाणी चिरायला बिरायला पण चालत नाही, तर अशा वेळेला ही हा हा पदार्थ आपण नक्कीच ट्राय करू शकतो. खूप छान पदार्थ होतो हा, पोळीसोबत, पुरीसोबत असा खाऊ शकतो, नुसता पण खाऊ शकतो आणि वेगळ्या वेळेत पण खाण्यासाठी हा खूप छान पदार्थ आहे. तर आपण बघूया, खूप सोपं साहित्य लागणार आहे याला आणि खूप कमी वेळात होणार आहे. तर कसं करायचे हे ही गोडाची लापशी तुमच्यासाठी. तर बघूया काय साहित्य आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. तर याच्यासाठी अगदी बेसिक साहित्य लागतं, म्हणजे तूप आपल्याला लागणार आहे. तर हे साधारण मी तीन चार चमचे म्हणजे वन थर्ड कपपेक्षा थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे. याला थोडंसं जास्त तूप घातलं ना की मग जरा चव अजून मस्त लागते. पण तुम्हाला जर कमी याच्यात करायचं असेल तर तुम्ही एक एखाद दीड चमचा तूप वापरू शकता. हे साधारण तीन चार चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि इथे जो दलिया आहे तो माझा मीडियम साईजचा दलिया आहे, म्हणजे खूप जाड नाही आहे आणि खूप एकदम बारीक फाईनवाला पण नाही आहे, मीडियम साईजचा आहे. तर तो साधारण मी पाऊण कप घेतलेला आहे आणि तो छान फुलवायचा आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तुपामध्ये, म्हणजे तो खूप लवकर शिजतो. आणि मी हे असं छान थोडं खोलगट भांडं घेतलं आहे, कारण जेव्हा याच्यात आपण पाणी किंवा दूध असं घालतो तेव्हा ते खूप खळखळ उकरल्या उकळल्यावर अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे ते करताना मात्र खूप काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे. म्हणून असं जरा खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि झाकण हाताशी ठेवायचं आहे. तर हे बघा, हे छानपैकी असं आपलं तुपात परतून घ्यायचं आहे. तुम्ही हीच प्रक्रिया अगदी एक दीड चमच्याचं तूप घालून पण करू शकता. छान आपली दलिया आपला फुलला की मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर माझं साधारण एक पाऊण कप इतके जो दलिया होता त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये ना थोडं गरम पाणीच घालायचं, म्हणजे काय होतं की आपला हा जी ही दलिया आहे, सोजी जी आहे ती लवकर शिजते, अगदी कमी वेळात शिजते आणि त्यामुळे हिला कुकरमध्ये करायची पण गरज पडत नाही. तर साधारण मी पाऊण कप दलियाला एक कप पाणी घातलेलं आहे आणि याच्यामध्ये काही ठिकाणी नुसतंच पाण्यामध्येच शिजवतात, तर काही जण दूध पाणी असं पण करतात किंवा काही जण दुधातच शिजवतात नुसतं. तर तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. म्हणजे आपण तीन चार चमचे तूप घेतलंय, साधारण पाऊण कप दलिया घेतलाय आणि तितकंच एक कप आपण पाणी आणि आता एक कप आपण याच्यामध्ये दूध घालतो आहे. आणि आता याला छान शिजवून घ्यायचं आहे, उकळू द्यायचं आहे, म्हणजे घट्टसर कन्सिस्टन्सी याची झाली पाहिजे, दूध छान मिक्स झालं पाहिजे. जितकं तुम्ही याला छान शिजवाल तितकं ते दूध आणि पाणी असं छान एकजीव झाल्यावर शिजेलही आणि दुधाची मस्त गोडूस चव त्याला येते, खूप सुंदर लागतं हे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये काजू बदाम घालणार आहे. बऱ्याच ठिकाणी नागपंचमीला चिरायला बिरायला चालत नाही, मग त्यावेळेला तुम्ही ते तुकडे आधीच करून ठेवून देऊ शकता किंवा मग तुम्हाला आजकाल असे का ड्रायफ्रूट्सचे तुकडे पण मिळतात विकत, तर तसे पण तुम्ही वापरू शकता. आता मी या साधारण पाऊण कपाला दलियाला तेवढाच म्हणजे एक वाटी इतका गूळ घातलेला आहे. तर साधारण बरोबरीचाच मी गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. तर गूळ पण तुम्ही आदल्या दिवशी चिरून ठेवू शकता, ही पण तयारी करू शकता. काही जण साखरच वापरतात त्याला, तर तुम्हाला जसं आवडत असेल तसं. पण गुळाची चव या गोड लापशीला खूपच सुरेख लागते आणि तो छान जेव्हा गूळ एकजीव आणि एकत्र होतो तेव्हा ती चव एकदम भन्नाट लागते. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाव चमचा वेलची पूड आणि थोडंसं पाव चमच्यापेक्षा किंचित थोडं सुंठ पावडर याच्यामध्ये घालणार आहे. सुंठ पावडर पण नक्की तुम्ही याच्यामध्ये घालून ट्राय करून बघा, खूप सुंदर चव येते आणि वेगळीच चव लागते. तर ते पण अगदी थोडंसं का होईना पण टाकून बघा. या पावसाळी वातावरणामध्ये जेव्हा सुंठ अशी वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरली जाते तर त्याचा नक्कीच फायदा होतो आणि खूप छान लागतं ते. असे गोड पदार्थांमध्ये किंचित थोडीशी सुंठ पावडर मस्त लागते एकदम. तर नक्की ट्राय करा. आणि थोड्याशा मी केशराच्या काड्या घातलेल्या आहे की जेणेकरून मस्त अजून रंग खुलणार आहे आपल्या या लापशीचा. तर हे बघा, अशा प्रकारे छान खळखळून उकळू द्यायचं आहे मस्तपैकी. दूध थोडंसं आटलं पाहिजे आणि छान आपला हा जो दलिया आहे तो मस्त शिजतो या पाणी दुधामध्ये आणि खूप छान खीर होते ही, खूप छान लापशी होते, अगदी मस्त घमघमाट सुटतो. आणि अशी ही लापशी अगदी कमी वेळात कुकरशिवायही अगदी दहा पंधरा मिनिटात होऊन जाते. खूप सोपं साहित्य आहे, म्हणजे तुम्ही याच्यात म्हणजे हे जे आहेत काजू किसमिस हे सगळं पण स्किप करू शकता छानपैकी, तुम्हाला जसं आवडतंय त्या पद्धतीने. तर नक्की हा पदार्थ ट्राय करा आणि Janije Yadnyakaramला अजूनही तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा, आवर्जून करा आणि आवडत्या व्यक्तींपर्यंत या रेसिपीज शेअर करायला पण विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये अशाच नवीन पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.